वडेट्टीवार म्हणतात की मराठा आरक्षणासाठी जो GR केलाय तो रद्द करण्याची मागणी आमची या बैठकीत राहणार आहे.
त्याचं कोण ऐकलं तुम्ही मुंगळ्या ते कोण बोलतं एवढं मतासाठी त्या लाल्याने सांगितलं असेल की दिल्लीला ते गांधी एक लाल आहे, त्यांनी सांगितलं असं मराठीच्या विरोधात बोल म्हणून, कारण काँग्रेस सध्या मराठीच्या विरोधात जास्त बोलायला लागली. त्यांनी सांगितलं असेल ते बोलतोय, याचा पण ऐकतोय इथं. त्याचा त्याला सुधारणा जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचे, ओबीसीचा नेता नाही याच्यात कुणीच, हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीचे नेते आहेत. यांना उगा आता लय गुणगुण करतात म्हणून ते मुख्यमंत्र्याला एखाद्या वेळेस काय यांच्या तोंडात हात फिरावा लागतो, बोलून घ्यावं लागते, कारण मुख्यमंत्र्यांनी यांच्या आपत ओळखली आता यांच्या उड्या कुठपर्यंत आहेत. हे सीमित झाले आता जातीपुरते, हे ओबीसीचे नेते होऊच शकत नाही की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेलं. त्यामुळे काय कोणाच्या बापाची पेंड आहे का GR रद्द करणं? हैदराबादच्या गॅझेटच्या आधारे तो GR काढला, मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी यासाठी तो GR काढला. असं रद्द करणं आणि हे करणं सोपं गोष्टी आहेत का? आमची पण मागणी आहे ना, आता आम्ही पण निवेदन द्यायला लागलो, मागणी पण केली की एकोणीसशे चौऱ्याण्णवचं GR रद्द करा, वरचं दोन टक्के आरक्षण ते पण रद्द करा, पन्नास टक्केचे वर गेले. आणि मंडल कमिशननं दिलेलं चौदा टक्के आरक्षण त्याच्यानंतर ज्या जाती घातल्या त्या सगळ्या जाती बाहेर काढा. आम्ही काही जातींनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजासारखी दिसतो म्हणून बंजारा समाजाचं आरक्षण घेतलं, त्या त्यांच्यासारख्या बंजारा समाजासारख्या दिसत नाहीये, त्या पण बाहेर काढा. कारण आता जशा तशीच फाईट होणार आहे. काळजी करू नको म्हणा, ते काँग्रेसचा कोण आहे ठेव त्याला म्हणा काळजी करू नको, तुमच्या भाषेवर भाषा चालणार आहे. आता दया माया आम्ही सुद्धा कमी केली.
जे आजच्या बैठकीला जाणारे तुमच्यामध्ये कोण, तुम्ही आता काय शब्द वापरला?
कोण
आजच्या बैठकीला जाणारे ओबीसी नेते तुमच्यामध्ये कोण आहे?
हां, हॅलो. हॅलो.
ओबीसीचे काय जो जातीचे नेते ते ओबीसीचे काय ओबीसी चार चारशे पाचशे जाती येतात, हे काय याचे नेते त्यांचे, हे ते जातीचे.
हॅलो.
आता छगन भुजबळ म्हणजे थोड्या माळ्याचा नेता, सगळ्या माळ्याचा नाही, सगळ्या माळ्याने काय केलं, जे कोण जाईल ते काँग्रेसचा नेता, ते जातीचं, ते तर कोणत्या जातीचं मिळलं नाही.
ओके. हो का?
हे असले हे जातीचे नेते, ह्याच्यात ओबीसीचा काय संबंध नाही. इथून पुढे दोन तीन जाती मराठ्यांनी सोडून द्यायच्या आता, आणि बाकीच्या साडेतीनशे चारशे जाती येतात.
ओके.
आपण एकमेकाबरोबर प्रेमाने राहायचं, यांच्यापेक्षा खूप ताकदवर आहे, काय गरज नाही कोणाची याच्या मागं मागं पळायचं. कोण कोण जाती काय घेणं नाही आम्हाला, फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे, मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या GR ला त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही.
लोक जास्त.
छगन भुजबळ तुमचं सरकार गिअरमध्ये आणण्यासाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ते पाऊल उचलायचं नाही आणि ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. त्याचं ऐकून आमचे प्रमाणपत्र थांबायचे नाही. दिवाळीच्या आत हैदराबादच्या गॅझेटच्या प्रमाणे मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करायची, नसता पुन्हा आंदोलनाचा वाईट दिवस सरकार समोर उभा राहणार.
वडेट्टीवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. या अर्थानं काँग्रेसचा विरोध आहे या सगळ्या परिस्थितीला असं दिसतंय.
हा, राहुल गांधींनी सांगितलं वाटतं तिकडे लाल्या त्यांनी सांगितलं वाटतं इकडे यावं, कारण सध्या काँग्रेस मराठीच्या विरोधात लय बोलायला लागले. उपकाराची परत फेड केली वाटतं ना मराठीची लोकसभेची. काँग्रेस हे मराठींची उपकार करायची परतफेड करायला लागले वाटतं.
हां
जेव्हा सुपडा साफ करून देईल आणि मग त्या वडेट्टीवारला एकट्यालाच आवडून बस म्हणा.
दोन मिनिटं मिनिटात फोन करतो.
राहुल गांधी मला एकट्यालाच घेऊन बस, त्याला आवडून बस,
नाही.
अं, तुम्ही आता म्हणाय दिवाळीपर्यंत हैदराबाद गॅजेट लागू करा अन्यथा पुन्हा आंदोलन, म्हणजे हे इशारा आहे सरकारला.
वाटप करा म्हणतोय, लागू करा नाही.
हा वाटत.
हा, हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाणे जो जी आर काढला त्याप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे, प्रमाणपत्र वाटप सुरू करा. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, पुन्हा जर करायला आम्ही लागलो तर अवघड आहे आणि अवघड होईल सुद्धा. हे हे पण जाहीर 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 असं सांगतोय मुख्यमंत्र्यांना, विशेष करून विखे साहेबांना सांगतो, जी प्रतिमा राज्यात तुमची तयार झाली तिला आता डागाळू देऊ नका. मराठींच्या नजरेतून विखे साहेबांनी आता उतरू नका. त्यामुळं मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी त्याचं प्रमाणपत्र द्या. याला जोडून एक विखे साहेबाला आणि रोहित साहेबांना सांगतो.
तर मंडळी, हे होते Manoj Jarange Patil. ते आज गॅलेक्सी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेले असताना माध्यमांनी त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. तर मंडळी, मराठा आरक्षणाचा विषय मरेपर्यंत मी सोडणार नाही. सध्या आरक्षण जवळ आलं असून जर कोणी खोडा घालण्याचा प्रयत्न केला तर त्याला सोडणारही नाही. सरकारने जर हा निर्णय मागे घेतला किंवा कोणी जी आरला चॅलेंज केलं तर आम्ही एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करण्याची मागणी करू, असा इशारा देतानाच एकोणावीसशे सदुसष्ट नंतर एकशे ऐंशी जाती आरक्षणात आल्या, त्यातल्या काही जाती कुठल्या आधारावर घालण्यात आल्या याचा जाब सरकारला विचारणार असून मंडल आयोगाने चौदा टक्के आरक्षण दिलं, त्यानंतर आणखी एकशे पंच्याहत्तर जाती कशा घुसवल्या याचं उत्तर सरकारनं द्यावं अशी मागणी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी मांडली आहे.
तर शहरातल्या गॅलेक्सी रुग्णालयात उपचारासाठी ते दाखल झालेले असताना माध्यमांशी संवाद साधला. पुढे ते म्हणाले की ज्यांच्या आडनावावर कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे त्यांनीच नाही तर सारखे आडनाव असलेल्यांनीही देखील अर्ज केला पाहिजे. तसेच कोल्हापूर, सातारा, औंध संस्थांचे गॅजेट लागू करा. शिंदे समितीला नोंदी शोधायला लावा. गॅजेटप्रमाणे अर्ज स्वीकारा. गॅजेटनुसार नोंदी असताना अर्ज नाकारणं ही आमच्या अन्यायाची परिसीमा आहे. हे थांबायला हवं आहे. सरकार वेळ काढूपणा करत असेल तर दिवाळीनंतर जनतेचा उद्रेक होणार, अशी चेतावणी त्यांनी यावेळेस दिली आहे. मागण्या मान्य झाल्या नाही तर दिवाळीनंतर आंदोलन पुन्हा पेटणार आणि यावेळी ते केवळ मराठा नव्हे तर शेतकरी, धनगर, मुस्लिम व कर्जमाफी, हमीभाव, आत्महत्याग्रस्त कुटुंबांसाठी असेल, असा इशाराही त्यांनी यावेळेस दिला. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री राधाकृष्ण यांनी घोळ घालू नये असं देखील ते म्हणाल्यात. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा बदला फाशीने घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. महादेव मुंडे, गीते यांच्या हत्याकांडातील आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. काहींवर मोक्का रद्द केला गेला. यामागे कोण आहे, कोण राजकारण करत आहे ते आम्ही उघडं करणार, असंही त्यांनी ठणकावून सांगितलं आहे. रक्ताने माखलेले हात घेऊन आमच्या जातीविरोधात बोलू नका. बंजारा समाजाच्या नावावर तुम्ही आरक्षण घेतलं आणि मराठ्यांवर टीका करता का? आम्ही तुमच्या नादी लागलेलो नाही, तुम्हीही आमच्या नादी लागू नका, नाहीतर तुमच्यासह अजितदादांचाही राजकीय देव्हारा करू, नाव न घेता असा इशारा धनंजय मुंडे यांना जरांगे यांनी दिलेला आहे. तर मंडळी, मराठा समाजाच्या विरुद्ध लढताना ओबीसी नेते हे आता पुन्हा एकदा फुटले असल्याची बातमी समोर आलेली आहे. मराठा आरक्षणावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीतून ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांना बाहेर काढण्यात आलं. यामुळे महाराष्ट्रातील ओबीसी नेत्यांमधील अंतर्गत मतभेद हे आता प्रकर्षाने जाणवू लागलेले आहेत. अखेर राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत होणाऱ्या बैठकीतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाजातील नेत्यांमधली दुफळी पुन्हा एकदा दिसून आली आहे. दोन सप्टेंबरचा शासन निर्णय रद्द करावा या मागणीसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वात सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होणार आहे. महाराष्ट्रातील ओबीसी नेत्यांमध्ये या बैठकीच्या दरम्यान त्यांना बोलवण्यात आलेलं होतं, परंतु या ठिकाणी एकी ही दिसली नाही, प्रत्येकाची तोंड वेगळ्या दिशेला असतात अशी टीका ओबीसी आंदोलनावर नेहमीच केली जाते. आणि अशातच बबनराव तायवाडे यांनी हैदराबाद गॅजेट स्वीकारण्याच्या शासन निर्णयाचं उघड समर्थन केलं. या जी आरचा ओबीसी आरक्षणावर काही परिणाम होणार नाही अशी भूमिका मांडली. या भूमिकेवर इतर ओबीसी नेत्यांनी टीका केली. त्याचवेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या बैठकीला तायवाडे यांनाही निमंत्रित केलं. ही माहिती मिळताच सकल ओबीसी महामोर्चाच्या प्रतिनिधींनी बैठकीला न जाण्याची भूमिका घेतली. त्यामुळे या बैठकीबाबत शुक्रवारी दिवसभर नाट्यमय घडामोडी घडल्या. तायवाडे यांच्या उपस्थितीत बैठक झाली तर यातून संभ्रम वाढेल, ओबीसीला न्याय मिळणार नाही अशी ओबीसी नेत्यांनी यावेळेस भूमिका मांडलेली आहे.